लोकसभा निवडणुकांचं वारं व्हायला सुरुवात झाली आहे. कोणत्या मतदारसंघातून कोण उमेदवार असेल, जागा वाटप नेमकं कसं असेल, या सगळ्या मुद्द्यांवर सगळ्याच पक्षाकडून चर्चा सुरू झाली आहे. एकाच मतदारसंघातून तीन ते चार जण उमेदवारीवर दावा ठोकताना दिसतात. अशातच माढा लोकसभा मतदारसंघातून जिथून sharad pawar खासदार झाले होते त्या मतदारसंघात भाजपचे ranjitsinh naik nimbalkar आणि भाजपचेच धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये उमेदवारीसाठी उघड संघर्ष सुरू झालाय. पण माढ्याचा उमेदवार नेमका कोण असेल? बावनकुळेंनी दिलेल्या संकेतामुळे मोहिते पाटलांचा पत्ता कट होणार का? मोहिते पाटलांना भाजपकडून उमेदवारी मिळाली नाही तर पुढचा पर्याय नेमका काय असेल? या मतदारसंघात बड्या नेत्यांच्या भेटीगाठीचा नेमका अर्थ काय, हेच आपण पुढील काही मिनिटात समजून घेऊयात. नमस्कार, मी भाग्यश्री राऊत आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. माढा लोकसभा मतदारसंघ हा शरद पवारांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, पण दोन हजार एकोणीसला भाजपनं मुसंडी मारली. मोहिते पाटलांसारख्या मोठ्या घराण्यानं ऐन निवडणुकींच्या तोंडावर शरद पवारांची साथ सोडली आणि या मतदारसंघातली सगळी राजकीय समीकरणच बदलली. त्यामुळेच ranjitsinh naik nimbalkar माढा लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. निंबाळकरांच्या विजयाचे किंग मेकर हे मोहिते पाटील आहेत असं बोललं गेलं, कारण मोहिते पाटलांनी एकट्या माळशिरसमधून निंबाळकरांना लाखाच्या वर लीड मिळवून दिली होती. पण निंबाळकर खासदार झाले आणि मोहिते पाटलांसोबतचा संघर्ष वाढत गेला. आतापर्यंत सुरू असलेला सुप्त संघर्ष चव्हाट्यावर आला तो म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर, कारण विजयसिंह मोहिते पाटलांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघात भाजपकडून आपणच उमेदवार असणार असं घोषित करून टाकलं. भावी खासदार म्हणून त्यांचे बॅनरही लागले. त्यामुळे निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यातला वाद आणखीनच चव्हाट्यावर आला. पण chandrashekhar bawankule यांनी खासदार निंबाळकरांच्या कामाचं कौतुक केलं. बावनकुळेंनी अप्रत्यक्षपणे उमेदवार कोण असेल याचे संकेत दिले. शिवाय इच्छुकांनी बॅनरच्या माध्यमातून दबाव आणला तर त्यांना उमेदवारी मिळणार नाही अशी तंबीही देवेंद्र फडणवीसांनी भाजपच्या कार्यक्रमात दिली. बावनकुळेंचे संकेत आणि फडणवीसांची तंबी यामुळे मोहिते पाटलांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. पण मोहिते पाटलांना भाजपकडून उमेदवारी मिळाली नाही तर ते अपक्ष निवडणूक लढू शकतात असंही बोललं जाते. पण यासोबतच ते पवारांच्या पाठिंब्यावरही लढू शकतात अशी चर्चा मतदारसंघात रंगली आहे. यामागचं कारण म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर मतदारसंघात सुरू असलेल्या गाठीभेटी. पहिली भेट म्हणजे sharad pawar यांनी विजयसिंह मोहिते पाटील यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. तब्येतीची विचारपूस करण्यासाठी ही भेट असल्याचं सांगण्यात आलं, पण यामध्ये राजकीय चर्चा झाल्याचंही बोललं जाते. दुसरीकडे फलटणचे रामराजे निंबाळकर आणि रणजितसिंह निंबाळकर हे कट्टर विरोधक आहेत. दोन्ही नेते महायुतीच्या बॅनरखाली एकत्र आले असले तरी रामराजेंचा रणजितसिंहांना विरोध आहे. धैर्यशील मोहिते पाटील उमेदवारीसाठी इच्छुक दिसताच रामराजे निंबाळकरांनी मोहिते पाटलांची भेट घेतली.
यामध्येही राजकीय चर्चा झाल्याचं बोललं जाते. आता भाजपनं मोहिते पाटलांना उमेदवारी दिली नाही तरी sharad pawar मोहिते पाटलांना ताकद देईल असं बोललं जाते. कारण दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर संजय शिंदे निंबाळकरांविरोधात निवडणूक लढले होते. पण आता अजित पवार भाजपसोबत सत्तेत गेल्यानंतर बबनराव शिंदे असू द्यात किंवा संजय शिंदे असू द्यात, हे निंबाळकरांसोबत एकत्र आले आहेत. मोहिते पाटलांविरोधात मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. आता sharad pawar या मतदारसंघात नवीन उमेदवार शोधतात की भाजपमधल्या अंतर्गत कलहाचा फायदा घेत धैर्यशील मोहिते पाटलांना ताकद देतात हे बघणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, माढा लोकसभा मतदारसंघात भाजपचा उमेदवार कोण असेल, ranjitsinh naik nimbalkar की मोहिते पाटील? हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Mumbai Tak.